नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला खूप हेल्दी असा नाश्ता बनव रेसिपी बनवायची आहे. आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा: कोथिंबीर, मिरची, लसूण, हे बघा शेंगदाणे आणि मीठ. आणि ही मुगाची डाळ मी आता भिजत घातलेली आहे, पाच दहा मिनिट झाले आहे. आता प्रथम आपण मिरची घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे मिरची जास्त तिखट नाही म्हणून पाच चार पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यात लसूण घालूया, थोडे शेंगदाणे घालू, चवीनुसार मीठ घालू, कोथिंबीर घालू आणि मिक्सरमध्ये फिरून घेऊया. मिक्सरमध्ये आता फिरून घेते. हे बघा, मिक्सरमध्ये मी फिरून घेतलंय, खूप बारीक पण नाही केलेलं, थोडंसं असं मोठंसं ठेवायचं. आता मी भोपळा चिरून घेते. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या बारीक बारीक दाखवते आता. हे बघा, अशा असाच भोपळा मी आता सगळा चिरून घेते. हे बघा, भोपळा चिरून मी धुवून घेतलेला आहे, आता यात काढून घेते. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे बघा, कढई गरम झाली आहे. आपण त्यात आता तेल घालू. तेल आता गरम झालंय. अर्धा चमचा मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालू, आता हे बारीक केलंय ना आपण मिरची, लसूण, शेंगदाणे. बघा मोहरी, आता जिरा मोहरी तडतडली आहे. आता हे घालूया. ते तेलात चांगलं फ्राय करून घेऊ, कारण आपण कच्ची मिरची घातली होती ना, त्यात भाजली नव्हती मिरची. आता तेलात चांगली परतून घ्यायची ती एखादा मिनिटभर. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा झाली आहे. आता हळद घालूया. आता आपला भोपळा घालूया. त्यात मुगाची डाळ पण भिजत घातली होती, ती घालूया. भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायचं नाहीये. अशीच भाजी शिजू द्यायची आपल्याला. अशा पद्धतीची भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. मंद गॅसवर शिजू द्यायची, मोठा गॅस नाही करायचा, कारण आपण याला पाणी नाही घालणार. चार पाच मिनिटे लागतील भाजी शिजण्यासाठी. आपण एकदा चेक करूया. बघा भोपळ्याला कसं पाणी सुटलंय. भोपळा हा शरीरासाठी खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. पुन्हा झाकण ठेवूया, अजून दोन तीन मिनिटे लागतील. बघू, चेक करूया भाजी झाली का काय. हे बघा भाजी झाली आपली तयार. शिजली का बघूया. असं दाबून बघायचं उलट मी. शिजली आहे भाजी आपली, भाजी तयार.